नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, मराठी या विषयाच्या तासाला सर्व विद्यार्थ्यांचं स्वागत. मागच्या तासाला आपण मराठीमध्ये लिंग, क्रियापद आणि लिंग हा घटक अभ्यासलेला होता. त्यापुढे आज आपण वचन हा घटक अभ्यासणार आहोत. तर सर्व विद्यार्थ्यांना माहिती आहे वचन म्हणजे काय. तर वचन म्हणजे काय, एखादी वस्तू घेतली ती एक आहे की अनेक आहे त्यावरून कळते, त्या त्याला त्या नामाचं वचन असं म्हणतात. म्हणजेच काय, नामावरून एकाच वस्तूचा बोध झाला तर तिला म्हणायचं एक वचन, आणि नामावरून अनेक वस्तूंचा जर बोध झाला तर त्याला म्हणायचं अनेक वचन. आता उदाहरणार्थ घेऊया वही. वही नुसती वही घेतली तर ती एक आहे का अनेक? वही, वही एक. मग जर विचारलं आपल्याला वही एक आहे तर मग अनेक काय असेल बरं, तर अनेक वह्या. एक आंबा अनेक आंबे. म्हणजे जिथे एक वस्तूचा नामावरून एक वस्तूचा बोध होतो त्याला म्हटलं जातं एक वचन, आणि ज्या नामावरून नामावरून अनेक वस्तूचा बोध झाला तर त्याला म्हणायचं अनेक वचन. उदाहरणार्थ मग रस्ते, वह्या, कुंड्या, घोडे, साड्या असे होतात. काही नावांची अनेक वचनी रूपे करताना त्यामध्ये काही बदल होत नाही, अशा नामांना म्हटलं जातं उभय वचनी. मग आता कोणती नामं आहेत बराचशी बरेच की ज्यांचं वचन बदलताना त्यामध्ये बदल होत नाही, त्यांना म्हटलं जातं. हम्म आता बघा एक घेऊया आपण बैल. एक बैल अनेक काय येणार, बैल येणार नाही तर बैलच येणार, हो की नाही? तर म्हणून त्यांना म्हटलं जातं उभय वचनी. आता बघा आपल्याला प्रश्न आहे, हम्म आता एखादी वस्तू जर आपल्याला आदरणीय असेल, रिस्पेक्टफुल मोठी असेल तर आपण अनेक वाचन अनेक वचन वापरतो, हो की नाही? समजा गांधीजी, तर आपण काय म्हणतो, गांधीजींनी, शिवाजी महाराजांनी, सावरकर, असे त्यांना तर आपण काय वापरतो, अनेक वचन असा शब्द वापरतो. आता मी काही पुल्लिंगी आणि पुल्लिंगी शब्दांची एक वचन आणि अनेक वचन सांगते. आता एक ससा एक गोष्ट आहे की जो काही नाम शब्द आलेला असतो त्याला एक किंवा अनेक त्याच्या अगोदर आपण जसं प्रिफिक्स लावतो ना तसं लावायचं. ससा, मग त्याच्या पुढे एक आणि अनेक लावायचं. ससा, एक ससा की अनेक ससे, तर बरोबर लगेच कळतं ससा एक आहे म्हणून काय आलं मग ससा हे एक वचन. मग अनेक काय येणार, ससे, मासा मासे, बगळा बगळे, कोल्हा कोल्हे. सर्वांनी पान नंबर वीस काढायचे, बोट ठेवायचा आहे. वाडा वाडे, घोडा घोडे. आता हे झाले एक वचनी पुल्लिंगी नाम. आता आपण स्त्रीलिंगी पाहणार आहोत. एक धार आणि एक धारा, एक सासू आणि एक सासवा. बघा सासूचं अनेक वचन काय आहे ते, काय काही लिहिणार सासू अनेक सासा नाही, तर एक सासू आणि एक सासवा, एक पिसू आणि एक पिसवा, हे सुद्धा नक्की लक्षात ठेवा. एक नदी आणि एक नद्या, एक होडी आणि एक होड्या, एक भाकरी आणि एक भाकऱ्या, हम्म एक नथ अनेक नथी. हे झालं स्त्रीलिंगी नामाचं अनेक वचन. आता काही नपुसकलिंग आहे, सर्वांना माहिती, मागच्या तासाला शिकवलं आहे पुल्लिंग म्हणजे काय, स्त्रीलिंग म्हणजे काय, नपुसकलिंग म्हणजे काय, हो की नाही? आता त्याच्या अगोदर कोणतं सर्वनाम वापरायचं होतं ते पण सांगितलं होतं. तो असेल तर काय पुल्लिंग असेल, ती असेल तर काय असेल स्त्रीलिंग, आणि ते असेल तर काय नपुसकलिंग. आता त्यावरून नपुसकलिंग नामाचं अनेक वचन बघूयात. आता फुल, एक फुल अनेक फुले, एक हाड अनेक हाडे, एक लिंबू अनेक लिंबू, एक वासरू अनेक वासरे, एक पिल्लू अनेक पिल्ले, एक पाखरू अनेक पाखरे, एक लेकरू अनेक लेकरे. आता बघा आपल्याला प्रश्न बघायचा आहे, स्वाध्याय आपल्याला सोडवायचा आहे. सर्वांनी पान नंबर वीस वरील स्वाध्याय काढायचा आहे. बघा प्रश्न प्रकार आहे आपल्याला खालील शब्द गटातून एक वचनी शब्दाचा, बघा काय सांगितले आपल्याला, एक वचनी शब्दाचा पर्याय क्रमांक शोधा. मग आपल्याला सांगितलं एक वचनी पर्यायाचा क्रमांक शोधायचा सांगितलेला आहे. तर मग एक वचनी म्हणजेच काय, ती वस्तू एक आहे. मग प्रत्येक नामाच्या अगोदर एक लावून बघायचं, म्हणजे आपल्याला काय होतं लगेच सापडायला सोपं जातं. बघा हम्म तर वाचा बरं सर्वांनी पर्याय काय आहे बरं. हम्म अगदी बरोबर, काय आहे? प्रत्येक ठिकाणी तुम्ही स्वतः वापरायचं आहे तिथे. एक काचा, एक झाड, एक पेढे, एक होड्या. काय येईल बरं? अगदी बरोबर, एक काय येणार आहे झाड. म्हणून पर्याय क्रमांक दोन हे प्रश्नाचं आपलं अचूक उत्तर आहे. बघा सर्वांना समजले का? हम्म नंतर दुसरा आहे चपला, सहली, नथी, रजे. एक लावून पाहायचा, एक चपला, एक सहली, एक नथी की एक रजई. समजलं की नाही? काय येणार आहे? एक रजई, पर्याय क्रमांक चार. आता प्रश्न तिसरा आहे बघा, नद्या, भाकरी, तारा, कोल्हे. एक लावून बघा, एक नद्या, एक भाकरी, एक तारा की एक कोल्हे. काय येणार आहे? एक भाकरी, पर्याय क्रमांक हम्म नंतर नंतरचा चौथा प्रश्न आहे भिंत, नकला, तारखा, जिभा. मग एक भिंत, एक नकला, एक तारखा की एक जिभा. काय येणार आहे? एक भिंत, पर्याय क्रमांक एक हे आपलं उत्तर बरोबर आहे. नंतर बघा पुढचा प्रश्न आहे नशीब, गुलाब, जबाब, हिशेब. मग काय आहे? एक नशीब, एक गुलाब, एक जबाब की एक हिशोब. काय काय येणार आहे? बघा गुलाबचं काय येणार? एक गुलाब आणि एक गुलाबच येणार. एक जवाबचं आणि काय येणार आहे? हं तर इथे मग काय येणार आहे? एक नशीब, पर्याय क्रमांक एक. नंतर खालील पुढचा प्रश्न आहे खालील शब्द गटातील अनेक वचनी शब्दाचा पर्याय क्रमांक निवडा. मग अनेक वचनी, अनेक वचनी मध्ये काय लावायचं? एक काय येणार आहे बरं?
एक अनेक लावायचं, अनेक कळ, अनेक नळ, अनेक फळ, अनेक झड. मग काय येणार आहे? पर्याय क्रमांक चार, अनेक झड. एक फळ अनेक फळे. हा, अशा पद्धतीने. नंतर सातवा प्रश्न आहे बघा, अनेक, अनेक चुली, अनेक बैल, अनेक हत्ती की अनेक उंदीर? अनेक हत्ती, पर्याय क्रमांक तीन. नंतर आठवा प्रश्न आहे, भाषा, वीज, जट की समई? काय येणार आहे? पर्याय क्रमांक दोन, वीज, अनेक वीज. एक जट अनेक जटा, एक समय अनेक समया, समया नाही आलेले, हे एक वचन आहे, एक भाषा अनेक भाषा, भाषाचे आहे. तर पर्याय क्रमांक दोन. नववा प्रश्न आहे, तारखा, धार, चूक, घागर. मग इथे काय येणार आहे? अनेक वचन, एक तारीख अनेक तारखा, एक धार अनेक धारा, एक चूक अनेक चूक, एक घागर अनेक घागरी. म्हणून काय येणार आहे? पर्याय क्रमांक एक, तारखा, एक तारीख अनेक तारखा. नंतर दहावा प्रश्न आहे, बाई, वाडा, भिंती, कोल्हा. मग इथे काय येणार आहे? एक भिंती अनेक भिंती, एक कोल्हा अनेक कोल्हे, कोल्हे हा पर्याय नाहीये. हा, एक वाडा अनेक वाडे, एक बाई अनेक बायका. तर मग काय येणार आहे? एक भिंती अनेक भिंती. मग इथे अनेक वचन काय येणार आहे? तर भिंती, पर्याय क्रमांक तीन. नंतर पुढचा प्रश्न प्रकार आहे, खालील प्रश्नातील प्रत्येक शब्दाचे वचन ओळखा. मग आता प्रत्येक शब्द दिलाय, आंबा, आंबा हे काय आहे? एक आंबा, मग काय येणार आहे? एक वचन. त्या शब्दा वस्तूला काय लावायचं, त्या शब्दाला काय लावायचं, एक आणि अनेक पर्याय लावला की आपल्याला कळून जातं ते एक वचन आहे की अनेक वचन. विजा, एक विजा आणि एक वीज अनेक विजा, मग काय येणार आहे? अनेक आल्यानंतर विजा हे शब्द काय झाला? अनेक वचन. तिसरा आहे नदी. बघा नदीमध्ये काय उभय वचन अनेक वचन, एक नदी अनेक नद्या, मग एकच नदी येणार आहे म्हणून काय येणार आहे? पर्याय क्रमांक तीन, एक नदी. प्रश्न चौदावा आहे, कोळी, एक कोळी अनेक काय येणार आहे बरं इथे? एक वचन, पर्याय क्रमांक एक. समजले सर्वांना? नंतर पंधरावा प्रश्न आहे, एक खारीक अनेक खारका, मग इथे खारका हा शब्द आलेला आहे म्हणून पर्याय क्रमांक दोन, अनेक वचन खारका. खालील पुढचा प्रश्न आहे, खालील शब्द गटातील एक वचनी शब्दाचा पर्याय निवडा. बघा बरं मग काय आहे सोळा प्रश्न, एक वचनी पेढे, रेडे, खेडे की हरणे. आपल्याला एक वचनी विचारले आहे, एक पेढा अनेक पेढे, एक रेडा अनेक रेडे, खेडा येतं काय? एक खेडा अनेक खेडे नाही, तर ते काय येतं? एक वचनी, एक खेडे अनेक खेडेच आहे म्हणून पर्याय क्रमांक तीन, एक हरिण अनेक हरणे.
पुढचा प्रश्न आहे, पुढील शब्द गटातील अनेक वचनी शब्दाचा पर्याय निवडा. मग आता त्याचे पर्याय माझ्याकडनं वर गेलेले आहेत बघा. एक आणि चप्पल, चूक, रजई आणि बहीण. आपल्याला अनेक वचन, एक चप्पल आणि एक चपला, एक चूक आणि एक चुका, एक रजई आणि एक रजया, एक बहीण आणि एक बहिणी. मग इथे अनेक शब्द काय आलेला आहे? बहिणी, एक बहीण आणि एक बहीण, म्हणून पर्याय क्रमांक चार. अठरावा प्रश्न आहे, खालील शब्द गटातील वचन बदलानुसार विसंगत पर्याय निवडा. आता विसंगत पर्याय आहे बघा, गोधडी काय येतं बरं? एक गोधडी आणि एक गोधड्या, एक वचन आहे बघा. आवडी एक आणि एक, एक आवडी आणि एक आवडी, एक निवडी आणि एक निवडी, एक टोपडी आणि एक टोपडी. मग बाकीच्यांचं अनेक वचन होत नाही, फक्त गोधडीचं अनेक वचन होतं, एक गोधडी आणि एक गोधडी. म्हणून कोणता पर्याय बरोबर आहे? तर विसंगत पर्याय कोणता आहे? तर पर्याय क्रमांक एक. पुढचा प्रश्न एकोणीसावा आहे, पुढील शब्दांचे वचन बदल वचन बदला. आता शब्द दिलाय आपल्याला उद्यान. मग उद्यान काय झालं? एक वचन झालं, एक उद्यान अनेक उद्याने. पर्याय बघा, उद्यान, उद्याने, उद्याना, उद्याने. मग काय येणार? एक उद्यान अनेक उद्याने. मग काय येणार आहे? पर्याय क्रमांक दोन. प्रश्न विसावा आहे, पुढील प्रश्न वचन बदलानुसार चुकीची जोडी असणार. बघा, एक ग्रंथ अनेक ग्रंथ, एक पोथी अनेक पोथ्या, एक माहिती अनेक माहिती, एक मुखवटा अनेक मुखवट. मग कोणता आहे बरं चुकीची जोडी? बघा, एक पोथी अनेक पोथ्या हे बरोबर आहे, एक माहिती अनेक माहिती, एक मुखवटा अनेक मुखवटे हा शब्द येणार, एक ग्रंथ अनेक एकदा. मग कोणता आपला पर्याय चुकलेला आहे? मुखवटा आणि मुखवट हा पर्याय क्रमांक चार. समजले सर्वांना? वचन वचन कशावरून? तर शब्दावरून ते एक वस्तू एक आहेत की अनेक आहे ते ओळखण्यासाठी आपल्याला त्या नामाचं वचन म्हणलं जातं. मग आपल्याला जो काही शब्द दिलेला असतो त्यावरून तो एक आहे की अनेक आहे. जर तो एक असेल तर काय झाला? एक वचन. आणि त्या वस्तू जर अनेक असतील तर त्याला काय म्हणायचे? अनेक वचन. यानुसार तुम्ही सर्वांनी जास्तीत जास्त वचन बदला वगैरे चा सराव करायचा आहे. पुढील घटक आपण अभ्यासणार आहोत पान नंबर एकवीस वरील काळ. बघा सर्वांना क्रियापद, पहिलं गोष्ट काळ समजण्यासाठी आपल्याला क्रियापद माहिती असणं खूप गरजेचं आहे. क्रियापद हा घटक आपण अभ्यासलेला आहे. तर काय सांगितलेलं आहे? वाक्याचा अर्थ पूर्ण करणाऱ्या क्रियावाचक शब्दाला आपण काय म्हणतो? क्रियापद. अगदी बरोबर. मग हे क्रियापद आहे ते वाक्यामध्ये कोणतं आहे ते आपल्याला ओळखायला पाहिजे. वाक्यातलं क्रियापद ओळखलं तर मग ते क्रियापद काय असतं? ती क्रियापद आपल्याला दाखवतो ती क्रिया केव्हा घडली, हम्म ती क्रिया केव्हा घडली त्यानुसार मग काळ ठरले जातात. म्हणजे काळ म्हणजे काय? वाक्यातील क्रियापदावरून आपल्याला क्रिया केव्हा घडली ते कळतं, त्याला म्हटलं जातं काळ. मग काळाचे मुख्य तीन प्रकार आहेत बघा, कोणकोणते आहेत मुख्य तीन प्रकार? तर पहिला आहे वर्तमान काळ, बघा, दुसरा आहे भूतकाळ आणि तिसरा आहे भविष्यकाळ. हे काळाचे आपले काय आहेत? तीन प्रकार आहेत. मग आता वर्तमान काळ म्हणजे काय? क्रिया जेव्हा आत्ता घडते म्हणजे वर्तमान काळात आत्ता घडत आहे तेव्हा ते क्रियापद असतं वर्तमान. क्रिया चालू आहे, घडत आहे, त्याला म्हटलं जातं वर्तमान काळ. आता उदाहरणार्थ दिलेला आहे स्वरूपा अभ्यास करते. केव्हा करते? तिची अभ्यास करण्याची क्रिया चालू आहे की नाही, ती आता घडते म्हणून त्याला म्हटलं जातं वर्तमान काळ. समजलंय सर्वांना? आता क्रिया दुसरा आहे, क्रिया पूर्वी घडली म्हणजे काय, घडून गेली ती, तेव्हा त्याला म्हटलं जातं भूतकाळ. स्वरूपाने अभ्यास केला. मग स्वरूपा आता अभ्यास करते का? ह्या वाक्यामध्ये बघायचं, नाही तर वरचं म्हणतात तिथे दाखवलंय स्वरूपा अभ्यास करते नाही, तर ह्या वाक्यामध्ये काय आहे? स्वरूपाने अभ्यास केला म्हणजे तिने अभ्यास केला. आता दुसरं करत असेल काहीतरी, म्हणजे तिने अभ्यास केला, हे काय झालं, ती क्रिया घडली, घडून गेलेली आहे, तेव्हा त्याला म्हटलं जातं भूतकाळ. क्रिया जर घडून गेलेली असेल तर त्याला म्हटलं जातं भूतकाळ आणि क्रिया पुढे घडणार आहे तेव्हा त्याला म्हटलं जातं भविष्यकाळ. म्हणजे स्वरूपा अभ्यास करील. बघा, एकच वाक्य दिलेलं आहे, स्वरूपा अभ्यास. पहिलं काय, स्वरूपा अभ्यास करते म्हणजे तिचा अभ्यास करण्याची क्रिया चालू आहे. दुसऱ्या वाक्यात आहे स्वरूपाने अभ्यास केला म्हणजे तिचा अभ्यास पूर्ण झालेला आहे, घडून गेलेली क्रिया आहे. आणि तिसरा आहे स्वरूपा अभ्यास करील म्हणजे ती करणार आहे, म्हणजे ते घडणार आहे, म्हणून त्याला म्हटलं जातं भविष्यकाळ. समजलं सर्वांना? काळाचे तीन प्रकार, वर्तमान काळ, भूतकाळ आणि भविष्यकाळ. मग वाक्यामध्ये आपण आज असेल त्याला काय म्हणतो, चालू आहे त्याला वर्तमान काळ, काल जे घडून गेलं त्याला काल, किंवा याच्या मागे जे काही घडून गेलं त्याला म्हणायचं भूतकाळ. आणि भविष्यामध्ये उद्या किंवा नंतर भविष्यामध्ये काय घडणार आहे तर त्याला म्हटलं जातं भविष्यकाळ. आता बघा, खेळतो या क्रियापदाचे तिन्ही काळातील एक वचन आणि अनेक वचन रूप आपण पाहू. आता बघा, सर्वनाम दिलेला आहे मी चेंडू, आता हे दिलेलं आहे. आता इथे क्रियापद कोणतं आहे तर खेळतो. कोणतं क्रियापद आहे? खेळतो. हम्म मी चेंडू खेळतो म्हणजे ही क्रिया काय आहे त्याची चालू आहे. मी चेंडू खेळलो हा भूतकाळ आहे आणि मी चेंडू खेळेल हे भविष्यकाळ आहे. पुढे आम्ही हे अचक अनेक वचन आहे, हे मी काय झालं एक वचन बघा, आणि चेंडू खेळतो म्हणजे त्यांची खेळण्याची क्रिया चालू आहे. नंतर आम्ही चेंडू खेळलो भूतकाळ आणि आम्ही चेंडू खेळू. बघा भविष्यकाळामध्ये बदल झालेला आहे, मी खेळेन आणि आम्ही खेळू. पुढे तिसरा आहे सर्वनाम तू. तू चेंडू खेळतोस म्हणजे त्याचे खेळण्याची क्रिया चालू आहे. तू चेंडू खेळलास, तू चेंडू खेळशील. पुढचा आहे तुम्ही चेंडू खेळता, खेळलात आणि खेळाल, हे भविष्यकाळ झालं. तो चेंडू खेळतो, खेळला, खेळेल. हे बघा वर्तमान काळ, भूतकाळ आणि भविष्यकाळातील उदाहरण आहे. नंतर ती चेंडू खेळते, ती चेंडू खेळली आणि ती चेंडू खेळ. बघा मग आपण इथेच काय घेतलेलं आहे, खेळतो क्रियापद घेतलं आणि त्याच्यामध्ये सर्व एक वचन आणि अनेक वचनांमध्ये वर्तमान काळात, भूतकाळ भूतकाळात आणि भविष्यकाळात त्यामध्ये काय काय बदल होतो याचा घटक आपण अभ्यासलेला आहे. आता आपण नमुना प्रश्न वाचूया. नमुना प्रश्न आहे पुढील वाक्याचा काळ ओळखा. बघा आता आपल्याला खाली वाक्य दिलेलं आहे, त्या वाक्याचा काय करायचं आहे, काळ ओळखायचा आहे. आता बघा वाक्य बघा काय आहे, आपण उद्या शिवनेरी किल्ला पाहण्यासाठी जाऊ.
बघा, आपण उद्या शिवनेरी किल्ला पाहण्यासाठी जाऊ, म्हणजे ते तिथे गेलेले आहेत का? उद्या जाणार आहेत, म्हणजेच काय झालं, ते भविष्याबद्दल सांगितले की नाही त्यांनी, मग म्हणून आपला पर्याय कोणता येणार आहे तर तीन, भविष्य काळ. आता दुसरा प्रश्न पाहूया, खालीलपैकी वर्तमान काळी क्रियापद कोणतं? आता वर्तमान क्रिया क्रियापद म्हणजे माहिती माहिती आहे तुम्हाला काय आहे, ती क्रिया कशी आहे, चालू आहे. बघा, काढतो, काढले, काढीन की काढू. मग कोणतं उत्तर येणार आहे तर वर्तमान काळ. तो चित्र काढतो, आपण उदाहरण घेऊया, चित्र काढतो म्हणजे तिची क्रिया चालू आहे की नाही, म्हणून वर्तमान काळासाठी जी क्रिया चालू आहे त्यासाठी वापरलं जातं, म्हणून पर्याय क्रमांक दोन. नंतर प्रश्न तिसरा आहे, शब्दाच्या कोणत्या जातीवरून काळ ओळखता? बघा, आता मी सुरुवातीला सांगितलं काळ कसा ओळखायचा, त्या अगोदर आपल्याला काय माहिती असणं गरजेचं आहे, तर नाम, सर्वनाम, विशेषण आणि क्रियापद. काय माहिती असणं आपल्याला गरजेचं आहे, कोणत्या जातीवरून काळ ओळखतात, क्रियापदाच्या याच्यावरून. मग क्रियापदामध्ये ती क्रिया केव्हा घडली जाते त्या त्यावरून आपल्याला कळतं की काळाचे प्रकार. आता प्रश्न चौथा आहे, खालीलपैकी भूतकाळी क्रियापदाचा पर्याय निवडा. मग भूतकाळी क्रियापद बघा, धावतो, धावेल, धावला की धावतील. आता तुम्ही स्वतः सांगा बरं. हम्म अजय धावतो, अजय धावेल, अजय धावला, अजय धावतील. मग कोणता भूतकाळी आहे हे, तर धावला. पर्याय क्रमांक तीन हे उत्तर बरोबर आहे. पुढे आहे प्रश्न बघा पाचवा, खालीलपैकी भविष्यकाळी क्रियापदाचा पर्याय निवडा. भविष्यकाळ म्हणजे होणारी क्रिया, घडणारी क्रिया, ती घडली आहे का? नाही. पाहिले, पाहिले, पाहतील, पाहतो की पाहतात. मग काय येईल, आम्ही चित्र मुले चित्रपट पाहतील. हं मग काय येणार आहे भविष्यकाळामध्ये, पर्याय क्रमांक दोन पाहतील हे भविष्यकाळाचं भविष्यकाळी क्रियापद आहे. पुढे खालील प्रश्न, खालील वाक्याचा काळ ओळखा. इथून पुढे प्रश्न असे आहे की आपल्याला वाक्य दिलेलं आहे, वाक्यातला काळ ओळखायचा आहे. बघा प्रश्न सहावा आहे, चोर भीतीने थरथर कापतो. बघा काय आहे, चोर भीतीने थरथर कापतो, मग कोणता येणार आहे, भूतकाळ, भविष्यकाळ, हा की वर्तमान काळ? कापतो, थरथर कापण्याच्या भीतीने काय झालेले आहे, तर सध्या तो थरथर कापतोय म्हणजे क्रिया कशी आहे, चालू आहे. म्हणजेच काय येणार आहे, काय येणार आहे, पर्याय क्रमांक तीन वर्तमान काळ. बघा प्रश्न सातवा आहे, आई सर्वांना खाऊ वाटप करील. केलंय का आईने खाऊ वाटप? खाऊ वाटप केलेले आहे भूतकाळामध्ये?
हं तर नाही. तर करील, करील म्हणजेच काय येणार आहे? पर्याय क्रमांक दोन भविष्य काळ. आठवा प्रश्न आहे, ताई चित्र रेखाटते. मग कोणता येणार आहे? चित्र रेखाटण्याचं काम सध्या चालू आहे. भूतकाळ, भविष्यकाळ, वर्तमान काळ की साधा काळ? काय आहे? रेखाटते म्हणजे सध्या ही क्रिया चालू आहे, म्हणून काय झाले? पर्याय क्रमांक तीन हे उत्तर बरोबर आहे. बघा प्रश्न नववा आहे, खेळणी तयार करायला बोरोडा घरच्या कामट्या आणावा लागायच्या. बघा खेळणी खेळणी तयार करायला काय करायचं? बोरोडा घरच्या कामट्या म्हणजे काठ्या आणावा लागायच्या. आता क्रिया चालू आहे का? आणावा लागायचं म्हणजे पूर्वी आणावा लागायचं, म्हणजे कोणता काळ झाला? भूतकाळ, म्हणून पर्याय क्रमांक एक. प्रश्न दहावा आहे, आम्ही क्रिकेट क्रिकेट खेळत असू. आता बघा आम्ही क्रिकेट खेळतो, आम्ही क्रिकेट खेळलो की आम्ही क्रिकेट खेळू किंवा खेळत असू, हा काय झाला मग? खेळत असू हा सुद्धा झाला भविष्यकाळ, म्हणून पर्याय क्रमांक दोन. आता पुढचा प्रश्न आहे, खालीलपैकी वर्तमान काळी क्रियापदाचा पर्याय निवडा. वर्तमान काळी सर्वांना माहिती आहे, वर्तमान म्हणजे क्रिया चालू आहे. बघा पर्याय क्रमांक एक, जातो, जा, जाईल की गेला. कोणता येणार आहे? जातो, पर्याय क्रमांक एक. प्रश्न बारावा आहे, खेळतील, खेळतात. आता तिसरा आणि चौथा नाही आलेले, तुम्ही पर्याय पुस्तकात बघा, खेळला आणि खेळले कोणता येणार आहे वर्तमान काळ? तर मुले क्रिकेट खेळतात, खेळतील म्हटल्यावर भविष्यकाळ येईल, खेळला म्हटल्यावर भूतकाळ येईल. आपल्याला वर्तमान काळ विचारले म्हणजे खेळता. प्रश्न तेरावा आहे, केला, करेल, करतो की केलेला असेल? काय आहे? करतो. अजय अभ्यास करतो म्हणजे सध्या चालू आहे की नाही क्रिया, म्हणून करतो हे वर्तमान काळी क्रियापद आहे. नंतर धावतो, धावला, धावेल की धावून. बघा धावला हे काय झालं? भूतकाळ, धावेल हे काय झालं? भविष्यकाळ, आणि धावतो ही क्रिया चालू आहे म्हणून वर्तमान काळी क्रियापद आहे धावतो. पंधरा प्रश्न प्रश्न पंधरावा प्रश्न आहे, लिहिले, लिहितो, लिहीन की लिहित असेल. तर आपल्याला इथे सुद्धा वर्तमान काळ विचारलंय. हम्म तो प्रश्न उत्तर आहे लिहितो, लिहिण्याची क्रिया चालू आहे म्हणून काय येणार आहे? पर्याय क्रमांक दोन. प्रश्न सोळावा आहे, चालतो, चालला, चालतात की चालते. मग कोणता आहे? चालतो, चालला, चालतात की चालते, काय येणार आहे? चालतो हे येणार आहे वर्तमान काळी क्रियापद. नंतर प्रश्न सतरावा आहे, झाले, संपेल, आहे, जाईल. आता वर्तमान काळी विचारले आपल्याला, इथे काय विचारले बघा, खालीलपैकी भूतकाळ, भूतकाळ विचारलाय. प्रश्न सोळाव्याला देखील भूतकाळ विचारलेला आहे.
इथे प्रश्न सोळाव्याला आपल्याला भूतकाळ प्रश्न, खालीलपैकी भूतकाळी क्रियापदाचा पर्याय ओळखा. मग आपल्याला इथे भूतकाळ आहे, चालतो, चालला, चालतात की चालतो, चालते. मग काय येणार आहे आपला पर्याय क्रमांक दोन, चालला, हे भूतकाळी क्रियापद येणार आहे. सतरा, झाले, संपेल, आहे की जाईल. मग काय झाले हे भूतकाळी, आपल्याला भूतकाळ विचारले. आले, येईल, होईल, असेल. मग काय येणार आहे इथे? आले, हा भूतकाळी क्रियापद. पुढचा प्रश्न आहे एकोणीसावा, आहे, काढतो, होता, असो. याच्यामधला भूतकाळी क्रियापद आहे होता. आणि विसावा आहे शिकवते, शिकवेल, शिकवले, शिकवत असे. तर भूतकाळ कोणता येणार आहे? तर शिकवले. बघा, शिकवेल हे भविष्यकाळी झाले, शिकवले हे काय झालं? भूतकाळी क्रियापदाचं पर्याय झालेला आहे. समजले सर्वांना? काळाचे तीन प्रकार, वर्तमान काळ, भूतकाळ आणि भविष्यकाळ. ओके, जास्तीत जास्त ह्या घटकाचा सराव करा. आजकाल जास्तीत जास्त असं बोलताना वाक्याचा विचार केल्यानंतर हा कोणता काळ असेल, आता भूतकाळातलं बोलूया, आता भविष्यकाळातलं बोलूया, वर्तमान काळातलं, तर जास्तीत जास्त सराव केल्यावर काळ ही संकल्पना आपली स्पष्ट होऊन जाईल. Okay, bye everybody.